The dream is dead असं लिहिलेले पोस्टर्स घेऊन हताश झालेले, रागात असलेले, व्यवस्थेविरोधात आक्रोश करणारे UPSC aspirant सध्या दिल्लीच्या मुखर्जी नगर आणि ओल्ड राजेंद्र नगर भागात दिसून येत आहेत. 3 निष्पाप UPSC अस्पिरंट्सचा राव IAS study सर्कलच्या बेसमेंटमध्ये पाणी भरल्यामुळं मृत्यू झाल्यानं UPSC तयारी करणारे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत या आंदोलनाची चर्चा आहे. नेहमीप्रमाणे जबाबदारी झटकण्याचं काम देखील सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांदरम्यान आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झाडल्या जात आहेत. या सगळ्यात ओल्ड राजेंद्र नगर भागातील मोठमोठ्या UPSC coaching सेंटरचे मालक आणि सोशल मीडियावर प्रचंड प्रसिद्धी मिळवलेले शिक्षक नक्की आहेत तरी कुठं, असा प्रश्न देखील विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय. त्यामुळे ज्या व्यवस्थेचा भाग होण्याची तयारी विद्यार्थी करतायत, आता रागापोटी त्याच व्यवस्थेच्या विरोधात सध्या विद्यार्थी आंदोलनात उतरलेत. विद्यार्थ्यांचा आक्रोश शांत करण्यासाठी प्रशासनानं आता ओल्ड राजेंद्र नगर आणि मुखर्जी नगरमधील नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कोचिंग सेंटर्सवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. 3 निष्पाप अस्पिरंट्सचा बळी गेल्यानंतर प्रशासनानं नक्की काय कारवाई केली आहे, कोणावर केली आहे आणि या प्रकरणात आतापर्यंत काय काय अपडेट्स आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय BolBhidu. दिल्लीतलं ओल्ड राजेंद्र नगर आणि मुखर्जी नगर म्हणजे UPSC तयारी करणाऱ्या देशभरातील विद्यार्थ्यांची काशी. भारताच्या जवळपास प्रत्येक भागातून विद्यार्थी इथं UPSC तयारी करण्यासाठी येतात. त्यामुळे या भागातील अर्थव्यवस्था प्रामुख्यानं UPSC कोचिंगवर अवलंबून आहे. जून 2023 मध्ये मुखर्जी नगर भागातल्या एका कोचिंग सेंटरला आग लागली होती. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. पण या घटनेनंतर दिल्ली पोलिसांनी हायकोर्टात एक रिपोर्ट सादर केला होता. यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की दिल्लीत जवळपास 583 कोचिंग सेंटर्स आहेत. आता हे कोचिंग सेंटर्स ज्या बिल्डिंगमध्ये असतात त्या बिल्डिंगमधील प्रत्येक जागेचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये पार्किंगची जागा, बेसमेंटचा वापर क्लासरूम म्हणून किंवा लायब्ररी म्हणून देखील केला जातो. अनेकदा असं करण्यासाठी त्यांच्याकडे परवानगी देखील नसते. बेसमेंटचा वापर इतर कोणत्याही कारणासाठी करायचा असेल तर त्यासाठी महापालिकेकडून वेगळी परवानगी घ्यावी लागते. delhi master plan 2021च्या युनिफाईड बिल्डिंग बाय लॉ नुसार बेसमेंटचा वापर करायचा असेल तर अग्निशमन दलाकडून आणि महापालिकेच्या इतर विभागांकडून वेगळी परवानगी घ्यावी लागते. मग राव स्टडी सर्कलमध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये नक्की कोणत्या चुका आढळून आल्या होत्या? राव IAS study circle बेसमेंटचा वापर लायब्ररी म्हणून करत होते, पण त्यांच्याकडे बेसमेंटचा फक्त स्टोरेज रूम म्हणून वापर करण्याची परवानगी होती. कोचिंग सेंटरला या बिल्डिंगसाठी जुलैच्या सुरुवातीला ना हरकत प्रमाणपत्र किंवा NOC मिळाली होती, ज्यामध्ये 3 मजली इमारत, इमारतीच्या खाली स्टिल्ट पार्किंगची जागा आणि बेसमेंटची परवानगी मिळाली होती. कोचिंग सेंटरच्या मालकानं बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये ड्रेनेजची सोय नसल्याचं मान्य केलं होतं. शिवाय प्रवेशासाठी आणि बाहेर पडण्यासाठी सुद्धा एकच मार्ग होता असंही सांगण्यात आलंय.
बिल्डिंग बायलॉनुसार बेसमेंटमध्ये पाणी शिरणार नाही याची काळजी घेणं गरजेचं होतं. पण एकतर बेसमेंटचा वापर स्टोरेज रूम ऐवजी लायब्ररी म्हणून करण्यात आला. दुसरं म्हणजे बेसमेंटमध्ये पाणी घुसल्यानंतर ते बाहेर पडण्याची कोणतीही व्यवस्था तिथं नव्हती. याशिवाय बेसमेंटमधून बाहेर पडण्यासाठी जो मार्ग होता त्यावर बायोमेट्रिक लॉक होतं. बेसमेंटमध्ये पाणी घुसल्यावर त्यामध्ये बिघाड झाला आणि ते लॉक उघडू शकलं नाही असं सांगितलं जातंय. बिल्डिंगच्या गेटवर एक पत्रा लावलेला होता, त्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर साचलेलं असलं तरी ते बेसमेंटमध्ये गेलं नव्हतं. पण सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यामध्ये दावा केला जातोय की राव IAS study सर्कलच्या बिल्डिंग बाहेरून एक SUV जोरदार वेगानं तिथून क्रॉस झाली. त्याच्या वेगामुळे जोरदार लाट आली आणि बिल्डिंगचं गेट तुटून रस्त्यावरील पाणी बेसमेंटमध्ये घुसलं. अचानक बेसमेंटमध्ये पाणी भरलं तेव्हा विद्यार्थ्यांना बाहेर पडायला पुरेसा वेळ मिळाला नाही आणि यातच shreya yadav, nivin dalwin आणि tanya soni या 3 अस्पिरंट्सचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आणि विद्यार्थ्यांच्या तीव्र आंदोलनानंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. राव IAS study सर्कलचे मालक अभिषेक गुप्ता, कोऑर्डिनेटर देशपाल सिंग यांच्यासह कोचिंग सेंटरचे 4 जण आणि त्या गाडीच्या ड्रायव्हरला अटक झाली आहे. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 105 सदोष मनुष्यवध, 106(1) निष्काळजीपणामुळे मृत्यू, 115(2) म्हणजे जाणून बुजून दुखापत करणं आणि कलम 290 म्हणजे इमारत बांधताना किंवा दुरुस्ती करण्यात निष्काळजीपणा करणं या कलमांतर्गत केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. पाचही लोकांना 12 ऑगस्ट पर्यंत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. दुसरीकडे दिल्ली महापालिकेने इतर 13 कोचिंग सेंटर्सवर देखील बिल्डिंग बायलॉचं उल्लंघन केल्यामुळे कारवाई केली आहे. यामध्ये IAS Gurukul, Chahal academy, Plutus academy, Sai trading, IAS Setu, toppers academy, Dainik Samvad, civil daily IAS, career power, 99 notes, Vidyaguru, Margdarshan IAS आणि इझी फॉर IAS यांचा समावेश आहे. दिल्ली महापालिकेच्या पथकाला मुखर्जीनगरमधील नेहरू विहारमध्ये असलेल्या वर्धमान मॉलच्या बेसमेंटमध्ये दृष्टी IAS coaching सेंटरचे क्लासेस भरवत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर महापालिकेने हे बेसमेंट सील केलंय. अशाच प्रकारे इतर 13 प्रसिद्ध कोचिंग सेंटर्सवर कारवाई करण्यात आली आहे. नियमांचं उल्लंघन करून बेसमेंटमध्ये सुरू असलेले जिम, लायब्ररी आणि इतर कमर्शियल सेंटर्सवर देखील कारवाईचे आदेश देण्यात आलेत. या प्रकरणात जबाबदारी निश्चित करण्यासाठी दिल्ली महापालिकेतील एका ज्युनियर इंजिनियरला काढून टाकण्यात आलंय, तर असिस्टंट इंजिनियरला निलंबित करण्यात आलंय. याशिवाय आता या कोचिंग सेंटर्सला देण्यात आलेले सर्वच ना हरकत प्रमाणपत्र देखील पुन्हा एकदा तपासले जाणार आहेत आणि काही त्रुटी आढळून आल्या तर ते कॅन्सल देखील केलं जाणार आहे. दिल्लीतील या घटनेमुळे देशभरात ज्या ज्या ठिकाणी कोचिंग सेंटर्स आहेत तिथंही आता कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी देखील राज्यातील बेसमेंटमधून चालणाऱ्या सर्वच कोचिंग सेंटर्सची तपासणी करण्याचे आणि गरजेनुसार सुरक्षा यंत्रणा वाढवण्याचे आदेश दिलेत.
बिहारमधील पटनाचे जिल्हाधिकारी चंद्रशेखर सिंग यांनी देखील पटनामध्ये सुरू असलेले अवैध कोचिंग सेंटर्सवर कारवाईचे आदेश दिलेत. संसदेत देखील या घटनेवरून मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यसभेत या विषयावर सोमवार 29 जुलै रोजी चर्चा पार पडली. आज म्हणजे 30 जुलै रोजी आम आदमी पक्षाच्या खासदारांनी या घटनेला दिल्लीचे नायब राज्यपाल यांना जबाबदार धरत संसदेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन केलं. दिल्लीचे नायब राज्यपाल विनय सक्सेना यांनी घटनास्थळी भेट देऊन पीडितांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपये नुकसान भरपाईची घोषणा केली आहे. या घटनेमुळे दिल्लीत मात्र आम आदमी पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. याचं कारण म्हणजे दिल्ली महापालिका आणि दिल्ली सरकार आपच्या ताब्यात आहे, तर बहुतांश प्रशासन नायब राज्यपाल यांच्या ताब्यात असल्यामुळे आपचे नेते भाजपवर टीका करतायत. दिल्लीतली ही घटना अत्यंत दुःखद आणि व्यवस्थेचा बळी आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांनी कित्येक वेळा ओल्ड राजेंद्र नगर आणि मुखर्जी नगरमध्ये पाणी साचण्याच्या, रस्त्यांवर वायर उघडे पडल्याच्या अशा अनेक असुविधांची तक्रार वेळोवेळी केली होती. मागच्याच आठवड्यात एका UPSC अस्पिरंटचा शॉक लागून मृत्यू झाला होता. वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नसल्यामुळं प्रशासनाच्या विरोधात विद्यार्थ्यांच्या मनात प्रचंड राग आहे. भारतातील कोचिंग व्यवसाय हा जवळपास 60,000 कोटींचा असल्याचं सांगितलं जातं. यापैकी फक्त UPSC कोचिंगचा व्यवसाय हा 5,000 कोटींपेक्षा जास्त आहे. देशातील कोचिंग संस्थांनी 2023-24 या आर्थिक वर्षात जवळपास 5,517 कोटी रुपयांचा GST भरलाय. यावरून या इंडस्ट्रीचा अंदाज येऊ शकतो. त्यामुळे ही इंडस्ट्री नियंत्रित करून त्यांना शाळा आणि कॉलेज सारख्या सुविधा आणि सुरक्षा पुरवण्यासाठी मजबूर केलं पाहिजे असंही बोललं जातंय. या सगळ्या घडामोडीबाबत आणि त्यानंतर झालेल्या कारवाईच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.